सकाळी उठून सणा सारवाना, माझ्या अंगणी गा तुळशी वृंदावन, माझ्या अंगणी गा तुळशी वृंदावन. महिन्याची एकादस माझा उपवास, महिन्याची एकादस माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. देवाची दोरी उभा क्षण भारी, देवाची दोरी उभा क्षण भारी. पंढरीचा सावळा कीर्तनाला उभा, पंढरीचा सावळा कीर्तनाला उभा. महिन्याची एकादस माझा उपवास, महिन्याची एकादस माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जनी सांगे अवघ्या लोका, जनी सांगे अवघ्या लोका, हरी नाम विसरू नका, हरी नाम विसरू नका. महिन्याची एकादस माझा उपवास, महिन्याची एकादस माझा उपवास. जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. सर्व महिलांना माझी एकच विनंती आहे सर, सगळ्यांनी मन मोकळे ठेवून आनंद घ्या, आनंद लुटा आणि आनंदाने हा कार्यक्रम सगळ्यांनी आपण पार पाडूया.
जरा थांबा, पळू नका, या. आम्हाला सगळ्यांना अभंगातनं तुम्ही पंढरीला नेऊन आणलं आणि आम्हाला दर्शन झालं बरं का विठ्ठलाचं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या माऊलीसाठी. जशी आपण फिल्ममधली गाणी ऐकतो, माझं तर मत आहे लोककलेतली ही छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या कधी कधी स्वतः गुणगुणून पाहाव्यात, त्या आपल्या मनाला समाधान देतात. याच्यासारखं समाधान कुठेही नसतं. खूप खूप मनापासून धन्यवाद. नाही कामाशिवाय आणि एखाद्याचं 2 मिनिटाचं 3 मिनिटाचं गाणं
मला ज्यांनी बक्षीस मोठ्या मनाने दिलं ते मी लहान मुलांनी आतापर्यंत इथं जे कविता वगैरे सादर केलेले आहेत त्या मुलांना हे खाऊसाठी मी परत करत आहे.
बघा, खूप खेळ रंगत चाललेला आहे. हळूहळू रजिस्ट्रेशनसाठी मी आल्यानंतर 4, 5, 6 महिला होत्या. तिथून आता हे जिल्हा परिषद शाळा ढालगावचं जे मैदान आहे ते खरोखर भरलेलं आहे आणि बऱ्याचदा पुरुष मंडळींची गर्दी असते, पण आज महिलांची गर्दी सुद्धा खूप खूप आहे. हे खरंच मानण्याजोगं आहे. आता खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा याची आपल्याला ओढ आहे, आस आहे, प्रेम आहे. कारण प्रत्येकीला असं वाटतं की ही काही पैठणी असेल, हे गिफ्ट असेल, मला आणि मलाच मिळावं. हा सुंदर कार्यक्रम तुमच्यासाठी होस्ट करणार आहे माननीय सिने अभिनेते माननीय श्री योगेश पोवार, फेम बंड्या तुझ्यात जीव रंगला यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं आहे. बाळांनो, घाबरू नका. आपण ही खूप अवघड गोष्ट असते बरं का, कारण अभिनेत्याला एक काम दुसऱ्या वेळी सेम मिळत नाही, कारण ती भूमिका वेगळी असते आणि ती भूमिका तुमच्यासारख्यांच्या गळी उतरवणं ही सगळ्यात मोठी परीक्षा आहे आणि ती परीक्षा या दादांनी पास केलेली आहे आणि तुमच्या मनात घर करायचं काम या दादांनी केलेलं आहे. यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. जेव्हा एखादा कलाकार स्ट्रगल करत असतो आणि तो जेव्हा एखादा फेम बनतो, त्याच्यासाठीचा प्रवास साधा, सरळ, सोपा नसतो. तो एक कलाकार असतो. काल 5 नोव्हेंबर रंगभूमी दिन झालेला आहे. कलाकारासाठी तो दिवस खूप वेगळा असतो आणि मी त्यांना विनंती आहे की मी योगिता आता या माईकची सूत्र तुमच्या हातात देते. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचं आहे.
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जेवढ्या फटाकड्या वाजणार आहेत तेवढ्या टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायच्या. आता ह्यो नोव्हेंबर महिना आहे, ऑक्टोबरमध्ये उन्हाळा असतोय, आता थंडीचा दिवस आहे, त्यामुळे टाळ्या वाजवून तुमच्या अंगातली थंडी घालवा. कार्यक्रम शेवटपर्यंत बघायचा आहे, आनंद घ्यायचा आहे, कार्यक्रमाची मजा लुटायची आहे. खरं तर भव्य दिव्य असा हा कार्यक्रम इथं आज आपल्या सर्वांचे लाडके विकास भाऊ हाके युथ फाउंडेशन यांच्या वतीनं आज सर्व माता माऊलींच्यासाठी हा कार्यक्रम इथं आयोजित केला आहे. खरंच खूप कौतुक आहे दादांचं.
आल्या आल्या एवढं जोशामध्ये स्वागत झालेलं आहे, क्या बात आहे. आणि मला वाटतंय मला जरा वेळ झाला यायला, 100% मला वाटतं पाठीमागच्या 10, 15, 20, 100 बायका तरी म्हणत असतील, कडू भाड्या कवा आला, ह्याला सांगितलेलं कवा बाई, 4 वाजता भांडी घासता घासता आवरून आलो तर ह्यो बाबा अजून फाट्यावरच. बरं आत्ता येईल मागणं येईल, हा केलेला मेकअप गेला बाई, खरं ह्यो बाबा काय. पण असू दे बघा, तुम्ही आज माझ्यासाठी आलाय मान्य आहे, पण माझ्यापेक्षा जास्त तुम्ही आलाय आपल्या सर्वांचे लाडके विकास भाऊंच्यासाठी. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. आता या कार्यक्रमाचं श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. विनंती करतो मान्यवरांनी श्रीफळ.
गजरात स्वागत करायचंय. हे मान्यवर आलेले आहेत आणि आपण नेहमी एखाद्या कामाची कुठल्याही गोष्टीची सुरुवात करताना एक विनम्रता असते. श्रीफळ वाढवून हा सोहळा संपन्न झालेला आहे. आणि बघा, एका महिलेनं एका झटक्यात नारळ फोडलेला आहे. टाळ्या वाजवून जाऊ दे. मध्ये मध्ये या गोष्टी होणार आहेत, त्या आपण स्वीकारायच्या आहेत. नारळ वाढवलेला आहे आणि ज्यांची तुम्ही वाट पाहत होता असे अभिनेते सुद्धा इथं आलेले आहेत. तर यातली एकच काय सादर करणार आहे? डान्स. कुठल्या गाण्यावर? सगळेजण? बर, बघा, नंतर आता डान्स सादर करणार आहेत या समोर. आणि हा बालचमूंचा हा शेवटचा कार्यक्रम असणार आहे. खूप सुंदर उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. पुष्पवृष्टी म्हणावी का कागदवृष्टी म्हणावी ती झालेली आहे. बघा, घाबरले अभिनेता सुद्धा घाबरला. एक नंबर तुझी कंबर, बरोबर आहे का? आणि चांगल्या कार्यक्रमासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. मला वाटतंय विकास भाऊ हाके युथ फाउंडेशन यशस्वी झालेला आहे की हसरे चेहरे इथं आनंदाने बसवणं. जोरदार टाळ्या होऊन जाऊ.
मारून आणता येतं पण आनंदानं आणणं अवघड असतं, बरोबर आहे का? सासूनं सांगितलं म्हणजे धडा धडा धुणं धुतेच, भांडी घासतेच आपटून, पण जेव्हा प्रेमानं आपल्या व्यक्तीसाठी करतो त्याचा आवाज सुद्धा होत नाही, कारण त्यात प्रेम असतं. आपण हाच कार्यक्रम पुन्हा प्रेमाने पुढे चालू ठेवणार आहोत. तर सिने अभिनेत्यांना विनंती आहे की या कार्यक्रमाची सूत्र मी तुमच्या हातात देते आणि आपण पुढे जाऊया. दादांसाठी जोरदार टाळ्या. अजून जोरात वाजू देत. तुम्ही पण ढालगावमध्ये पहिल्यांदा आलाय ना? मी सुद्धा पहिल्यांदा आली आहे, बरोबर आहे? तुमचा कार्यक्रम सजवण्यासाठी एक निवेदक खूप महत्त्वाची भूमिका निभावत असतो बाळांनो, कारण एकाला सांगणं अवघड आहे, पण हजारोंना हजारोंच्या दोऱ्या सुसूत्रतेत चालवणं आणि संयोजकाला जसं पाहिजे तसं चालवणं हे खूप अवघड असतं.
धन्यवाद मॅडम. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सगळ्यांच्यासाठी. टाळ्या वाजवा, शपथ आहे तुम्हाला. कुठल्या बाईने जर टाळ्या नाही वाजवल्या 8 दिवस संडास लागल, शपथ आहे. टाळ्या वाजत राहू द्या. पाठीमागं आहे टाळ्या झाल्या पाहिजे. इकडे कोण आहे माग? पोटात गोळाचे टाळ्या वर हात करून सगळ्यांनी वर हात. क्या बात आहे. ढालगाव मध्ये हा पहिल्यांदा जोरदार असा माता भगिनींच्यासाठी कार्यक्रम होतोय. नमस्कार. ओम साई निर्मित अस्सल विनोदाचा गावरान मसाला, 3 तास बसायचा आणि खळखळून हसायचं असा खेळ पैठणीचा सन्मान नरीचा कोण होणार होम मिनिस्टर हा धमाल कार्यक्रमात मी योगेश पवार तुमचं मनापासून स्वागत करतो. टाळ्या टाळ्या, या बात आहे, टाळ्या झाल्या पाहिजे. आता बायानो, सगळ्यात महत्वाचा तुम्हाला सांगायचं एवढंच आहे, आजचा कार्यक्रम आपल्या सर्वांचे लाडके विकास भाऊ हाके यांनी खास आपल्यासाठी आयोजित केलेला आहे. मला प्रत्येक ताई, माई, अक्का, मावशी सगळ्यांना विनंती करायची आहे, खेळात भाग घ्यायला लाजायचं, हसायला लाजायचं, टाळ्या वाजवायला लाजायचं. लाजा आपण बायका आहे का? शपथ बायाला खरंच सांगतो, परवा सांगोल्यात कार्यक्रम होता, सहज बोला गेलो मावशी मी, लाजा आपण बायका आहे का म्हटलं, निम्मा ठीक म्हटलं नाही, मला कळायचं बंद झालं, मी शब्दच येऊन आलो वाटलं मला. पण आज खरं तर तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य फुलवण्यासाठी बक्षीस ह्या गोष्टी निमित्त आहे. हा, तोपर्यंत दंगा करायची नाही. आणि पोरी कुठं आहे त्या बायानं, तुमच्यासाठी पण आहे, शिकी शिकी बी आहे, सगळं आहे बाया, काळी भेंडी बी आणल्या, पण दंगा करू नका. सगळ्यांनी कार्यक्रमाचा आनंद घ्या. आलेल्या सर्वच माता भगिनींच्यासाठी ह्या पहिल्या खेळासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
आलेल्या सर्वच ताई, माई, अक्का, वहिनी, तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आज आपल्या विकास भाऊंनी तुमच्यासाठी खास कार्यक्रम आयोजित केला. छान छान बक्षीस आहेत. मला खात्री आहे की एवढ्यामध्ये बसलेल्यापैकी कोणतर गाडी घेऊन जाणार आहे. बरोबर आहे ना? जोरात सांगा.
सविता.
सगळं विचार आहे आधार कार्ड घेऊन. सविता काकू, सगळ्यांची सगळे नाव सांगाय जोरात.
सविता अनिल गोंजारे.
तुम्ही भ्यालायसा, मी तुमच्या भावास का भ्यायचं नाही, भावासारखा आहे मी. हा, पलीकडे द्या ताईंच्याकडे.
नमस्कार, मी गायत्री मुकुंद कुलकर्णी.
अच्छा, पलीकडे यांचा आवाज वाढ. हा, जोरात आका.
स्नेहा गौतम कसबे.
हे कसं कसं ते, हा, त्या पलीकडे.
स्वप्निता अमोल गावडे.
हा, जरासं यांचा वाढ.
नमस्कार, शोभा चंदर दुधाळ.
साठ मागा एक कान पडसाल मागा नाही तर.
प्राजक्ता केशव
थांब 2 मिनिट. ओके.
ओके.
काही टेन्शन नाही ना हो?
नाही.
गाडी घेणार आहे का साडी? गाडी नेणार का साडी?
काय नशिबात असेल ती.
ही माता माऊली खरंच एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. नशिबावर अवलंबून नाही ती माऊली, काय मिळेल ते मिळेल, पण खेळासाठी आनंदासाठी आल्या आणि आपल्या विकास भाऊंच्यासाठी आल्या. बरोबर का नाही?
बरोबर आहे.
आईला काय ते काय खरं नाही पुढे जाऊन 100% हे गाडी घेऊन जाईल मी. हा ताई, तुमचं नाव सांगा.
प्राजक्ता केशव झुरे.
द्या पलीकड.
नमस्कार, उज्ज्वला बाळासो भोदे.
हा, वरती घ्या आवाज.
नमस्कार, अनुराधा मोहन गोदे.
हा, सख्या बहिणी सख्या जावा,
सख्या चुलत जावा.
सख्या चुलत जावा काय बायानो. हा,
नमस्कार, अर्चना धोंडराम वाघमारे.
भ्यालाय, घाबरलाय जरा. खरं पहिल्यांदा खेळात भाग घेतला अशा पुढे या जरा. हा, पहिल्यांदा खेळात भाग, वर घ्या मी.
हो.
पहिल्यांदा तुम्ही समजा जिंकला तर कसं वाटेल?
छान वाटेल.
आणि हारला?
काय नाही वाटणार, कारण का पहिल्यांदा भाग घेतला, हारलं जिंकलं हे आपल्याच हातात असतं, त्याचं काय.
ते हसत हसत मी सांगा, चांगली गोष्ट आहे. द्या पलीकडे. हा का?
नमस्कार.
हा नमस्कार.
माझे नाव अहिल्या शशिकांत साबळे.
चालेल.
नमस्कार, माझे नाव सुवर्णा राजाराम ठोंबरे.
गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, अरे गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा.
तू म्हणजे ठरवलायस का काय? एखादी 400 वाली मावशी आली की यानं खटका मारलाच बाबा. हा.
ताई, घाबरू नका. तुमच्या भावासारखं आहे मी. ऐका बाई, तू खटका मारला खरं माझ्या जीवाला लागलं. हा हा हा.
सरस्वती कृष्णदेव देसाई.
क्या बात है. द्या पलीकडे. देसाई.
नमस्कार, माझे नाव राणी लक्ष्मण घोदे.
हा, द्या.
नमस्कार, सुमित्रा सागर घोदे.
द्या पलीकडे, पटापटा द्या.
नमस्कार, मयुरी मारुती घोदे.
हा, सगळी बांधायला लागून आहे का रे?
नमस्कार, अनुराधा भाऊ कसबे.
हा.
नमस्कार, सविता सचिन देशमुख. नमस्कार, अलका धोंडीराम घोदे. प्रिया अमित कांबळे.
हा, सकाळी आलो कार्यक्रम.
नमस्कार, अलका अशोक.
हा, चालेल. चला, माईक घ्या. आलेल्या सर्वच माता भगिनींचं एकदा जोरदार स्वागत. पहिले याला सुरुवात करू, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा, आमच्या कार्यक्रमाचा नियम आहे, कार्यक्रमामध्ये आम्ही एक भजन लावतो, त्या भजनाचा आनंद घ्यायचा आहे तुम्ही, म्हणजे डुलायचं आहे. भजन लागणार, त्या भजनावर डुलायचं आहे. जी ताई मावशी डुलणार नाही ती स्पर्धेतनं बाहेर. कृपया सगळ्यांना एक विनंती आहे, खेळाचा नियम आमचा असणार आहे, खेळ आमचा असणार आहे, पण मिळणारी बक्षीस मात्र तुमची असणार आहे. त्यामुळे कुठल्या खेळात काय नियम काही करायचं नाही, सगळे नियम आमच्याकडे असणार आहे. खेळाचा नियम असणार आहे, भजन लागेल त्या भजनावर डुलायचं आहे, जे डुलणार नाही ते स्पर्धेतनं आउट. हा, लाईट्स.